अर्पिता, मी तुझ्यासाठी काय आणलंय ओळख बर.
काय नाही आणणार तुम्ही, गवासा माझ्या गळ्यातलं तुटलं त्याचं तुम्हाला काहीच नाही.
कधी तुटलं अगं?
कालच तुटलं, तुम्हाला मी म्हणलं होतं.
अगं तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट आणलंय ग मी.
राहू द्या, उगं टेन्शन देऊ नका मला, लय टेन्शन आले आता.
बरं नाही ओळखायला ना तुला?
पण ओळखून तर काय फायदा, मी नाही ओळखणार.
बरं बघ, धावतो तुला ओळख की थोडं जातो बघ, दिसतंय? ओळख काय आणलं असेल?
दाखवा की.
तुझ्यासाठी मी काय आणले बघ.
अहो खरंच आणलं?
हा.
बरं केलं, अहो लय दिवस झालं गळ्यातच नव्हतं माझं.
घालायचं का मग आता?
हं, घाला घाला आणा इकडं घाला.
तर बघा मित्रांनो, गळ्यात मंगळसूत्र घालण्याचा मान हे दुसऱ्यांदा भेटलाय मला.
तर
तुम्हाला भेटतंय सांगा कमेंट करून.
लय दिवस झालं माझ्या गळ्यातच नव्हतं हो.
हा, असा मान भेटायला पण नशीब लागतं बरं का.
<laughs>
खरं आहे खोटं आहे अर्पिता?
खरंय की. बसवलं का पॅक बसवलं का ना तर पाड चाल.
छान दिसायली बघ. नाही नाही, बसलं पॅक पॅक बसलं, काय अडचण नाही.